छत्रपती संभाजीनगरात महालक्ष्मीचे आकर्षक मुखवटे विक्रीसाठी उपलब्ध. छत्रपती संभाजीनगर येथे महालक्ष्मी आर्ट यांच्याकडून सुबक आणि देखणे महालक्ष्मीचे मुखवटे बाजारात विक्रीसाठी आले आहेत. महालक्ष्मी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये या मुखवट्यांना मोठी मागणी असून हे मुखवटे विविध रंगसंगतीत आणि आकर्षक रचनांमध्ये उपलब्ध आहेत. महालक्ष्मीचे पारंपरिक धड मुखवटे तसेच सौंदर्यपूर्ण व आकर्षक मुखवटे महालक्ष्मी आर्टकडून तयार करण्यात आले असून बाजारपेठेत त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. सजावट, नक्षीकाम आणि रंगकाम यातून या मुखवट्यांना एक वेगळीच झळाळी प्राप्त झाली आहे. स्थानिक कलाकारांच्या कौशल्याचे उत्तम उदाहरण ठरलेल्या या मुखवट्यांमुळे गणेशोत्सवानंतर येणाऱ्या महालक्ष्मी उत्सवाची तयारी रंगात आली आहे. ग्राहकांसाठी हे मुखवटे वाजवी दरात उपलब्ध असून उत्सवपूर्व खरेदीसाठी महालक्ष्मी आर्ट ही योग्य निवड ठरत आहे.